नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 8 दिवसांनी येत आहे पाडवा. या गुढीपाडव्याला आपण असे 3 प्रभावी उपाय बघणार आहोत की या उपायामुळे तुमच्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरात सतत जर लोक आजारी पडत असतील तर त्यावरही आपण एक प्रभावी उपाय बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला बाहेरली बांधा काही अडचणी असतील, करणी बांधा असतील किंवा निगेटिव्हिटी जर तुमच्या घरात जास्त असेल तर हा उपाय नक्की करा. तर कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा हे व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, हे उपाय जे आहेत ते केंद्रानुसार आलेले असतात आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. स्वामी समर्थ केंद्रानुसार आलेले जे उपाय, उपासना, सेवा आपण जे काही करत असतो, तोडगे, त्याचे आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळत असते. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि बघा, हे उपाय आपण ज्या त्या दिवशी, ज्या त्या सणाला, ज्या त्या वाराला, तिथीला जर आपण केले तर त्याचे आपल्याला कितीतरी पटीने फळ मिळत असतात. त्याच्या हे उपाय नक्की करून बघा. काय करायचं आहे बघा, उपाय पहिला म्हणजे तोडगा हा पहिला आहे. गोरक्ष चिंच लाल कपड्यात बांधून प्रवेशद्वारावर आतील बाजूने लावावे, त्यामुळे घरात वाईट गोष्टीचा प्रवेश होत नाही. आणि या तोडग्यावर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, उपाय खूप सोपा आहे, हा नक्की करून बघा. यामुळे तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी आहे, बाहेरील बांधा आत प्रवेश करणार नाही आणि मग तुमच्या घरात वादविवाद, कलह, भांडणे होत नाहीत. उपाय दुसरा, चैत्र पाडव्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर वस्तू पाटावर ठेवून त्याची वरील प्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. ओम वन वनस्पते नमः या मंत्राने करावी. नैवेद्य खडीसाखरेचा दाखवावा व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीत आतून खिळ्यास टांगावे. हा सुद्धा उपाय खूप प्रभावी आहे. यांनी काय होणार आहे बघा, या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा, संकटे, दुःख दूर होणार आहे आणि तुमचे रक्षण होणार आहे. त्यामुळे हा सुद्धा उपाय तुम्हाला खूप श्रद्धेने करायचा आहे. बघा, त्याला खर्च काय आहे का, तर काहीही नाही. फक्त वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि रंगारी हिरडा, फक्त त्या वस्तू लागणार आहेत. आणि तुमच्या कुटुंब प्रमुख कोण आहेत त्यांच्या हातात देऊन स्वामी समर्थांची एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. आता बघा उपाय तिसरा, हा आहे धनधान्य समृद्धीकारक तोडगा. या तोडग्यामुळे तुमच्या घरात धन धान्य कधीही कमी पडणार नाही. हा तोडगा गुढीपाडव्यास किंवा या दिवशी जर जमलं नाही तर बघा तुम्ही कुठल्याही बुधवारी शुभ योगावर करायचा आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्हाला जर हा तोडगा पाडव्याच्या दिवशी जर करायला जमला नाही तर तुम्ही हा कोणत्याही शुभ योगावर बुधवारी करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला बघा, याआधी जर तुम्ही मागच्या पाडव्याला जर पोटली तुमच्या घरात लावलेली असेल तर ती काढून तुम्हाला पवित्र प्रवाहात विसर्जन करून तुम्हाला नवीन पोटली तयार करायची आहे. तर त्या पोटलीत तुम्हाला काय लागणार आहे बघा, तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, नवे गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागकेशर. हे साहित्य हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून पोटली तयार करायची आहे. त्यानंतर पोटलीची ओम श्री श्रीये नमः या नाममंत्राने पंचोपचार पूजा करावी. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, श्री सुक्त एक वेळा किंवा 16 वेळा जप करून तिला गुगुळाचा धूप देऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली बांधावी. आता तुम्ही ही पोटली व्यवस्थित जर बांधून ह्या सेवा करून जर तुम्ही ती पिवळ्या दोऱ्याने जर बांधली तर बघा धन आणि धान्य तुमच्या घरात वर्षभर कधीही कमी पडणार नाही. अनेक सेवेकऱ्यांचा अनुभव आहे आणि मी तुम्हाला अनुभव आलेलेच उपाय सांगत असते. मी स्वतः अनुभव घेते आणि मगच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आता बघा हे साहित्य तुम्ही म्हणताल हे कुठं मिळेल, हे तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात तुम्हाला अख्खी पोटली विकत मिळते, फार काय महाग नसते. त्याचबरोबर जर तुमच्या इथं स्वामींचं केंद्र नसेल, मठ नसेल तर पूजा भंडाराचं जे सामान असतं त्या दुकानात तुम्हाला हे सगळं सामान मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला ह्या सेवा करून ती पोटली तुम्हाला बांधून ठेवायची आहे. उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.